पक्ष्यांची कितीही काळजी असली तरी आपलं आरोग्य जपणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आपल्या आरोग्यासाठी काही बंधनं असणं गरजेचं आहे कबुतरांची संख्या वाढत असून त्यांना दानापाणी देताना आपल्याला हायपर सेन्सिटिव्हिटी न्युमोनायटीस आजार होण्याची शक्यता असते कबुतरांची विष्ठा व पिसामुळे मानवाच्या फुप्फुसाचे विकार वाढल्याचं आहे शहरातील कबुतरांची संख्या वाढत असून मानव वस्तीपासून ते लांब असावे म्हणून कबूतर जा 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 अशी म्हणण्याची वेळ आली आहे लीलावती रुग्णालय व डोंबिवलीतील ओजस रुग्णालयातील चेस फिजिशियन डॉक्टर दीप्ती बडवे कुलकर्णी यांच्याशी डोंबिवली पत्रकार संघाचा वार्तालाप आयोजित करण्यात आला होता कबुतरांची विष्ठा व गळालेले पिसे यामुळे मानवी आरोग्याला धोका या, या गंभीर विषयावर डोंबिवली पत्रकार संघाने एक परिसंवाद डोंबिली पूर्वेकडील ओजस हॉस्पिटल येथे आयोजित केला होता यावेळी संघाचे अध्यक्ष शंकर जाधव व सचिव प्रशांत जोशी यांनी उपस्थित पत्रकारांना डॉक्टर दीप्ती बडवे कुलकर्णी यांची ओळख करून दिली ऐकूया डॉक्टर दीप्ती काय मी डॉक्टर दीप्ती बडवे चेस्ट फिजिशियन एट लीलावती हॉस्पिटल ओजेस हॉस्पिटल स्लीप लाईफ डोंबिवली तर आज एक खूप महत्वपूर्ण विषयावरती बोलणार आहोत की त्याचा कबूतरांनी होणारा फुसफुसांना आजार आपण बघितलं असेल की एक खूप आपल्याकडे एक कॉमन प्रॅक्टिस आहे की आपण कबुतरांना दाणा घालतो आपल्या बाल्कनीमध्ये त्यांच्यासाठी पाणी ठेवतो आपण जिथे कबूतर खूप असतात आपण तिथे त्यांना दाणा घालायला जातो पोरांना दाखवायला घेऊन जातो तर कबूतर जी हे असतात हे तितकेच आपले घातक असतात या हानिकारक असतात आपले फुसफुसांसाठी का की ह्यांची जी विष्ठा असते आणि ह्यांचे जे फेदर्स असतात ते इतके मायक्रोस्कोपिक आणि इतके लहान असतात की ते आपल्या लंगमध्ये जातात आणि ते एक एंटीजनसारखं असतं आणि एक इन्फ्लमेशन करतात आपल्या लंगमध्ये तर हा जो आजार आहे ह्याचे है, सिमटम्स खूप माईल्ड पण असू शकतात कफ ब्रेथलेसनेस आणि जसं खोकळा येणं दम लागणं ताप येणं आणि ह्याचा खूप म्हणजे मोठा विकार पण होऊ शकतो त्याला आपण म्हणतात लंग फायब्रोसिस त्याला एक आणखी नावे त्याला आपण म्हणतो हायपरसेन्सिटिव्हिटी निमोनायटिस तो आजार इतका घातक असतो की त्याला आपल्याला नाहीतर पेशंटला चोवीस तास ऑक्सिजन लागू शकतो नाहीतर पेशंटला लंग ट्रान्सप्लांटेशन पण लागू शकतो तर म्हणून आपण लोकांना हे सांगतो की कबुतरांना थोडंसं त्यांच्याशी डिस्टन्स ठेवायचं हेनी कबूतरांनी फक्त आपल्याला लंग फायब्रोसिसनी आणखीन पण इन्फेक्शन्स व्हायचे चान्सेस असतात जसं आपण फंगल इन्फेक्शन म्हणतो हिस्टोप्लाझ्मोसिस क्रिप्टोकोपस बॅक्टेरियल निमोनिया त्याला आपण म्हणतो जसं की हे सेटिकोसेस ह्यानी आपल्याला पोटाचे पण आजार होऊ शकतात ज्या लोकांना दमा असतो आणि ते हे रेग्युलर कॉन्टॅक्टमध्ये असतात पिजनचे तर त्यांना दम्याचे पण अटॅक सतत येतात हा जितका तुमचा जितका वेळ जितका जास्त एक्सपोजर असतो पिजनशी तितका आजार हा घातक होत जातो तुम्हाला ह्याचे लक्षणं म्हणजे फार माईल्ड सिमटम्स असतात जसं की खोकळा येणं दम लागणं ताप येणं तर नाहीतर ह्याचे खूप जास्त पण सिमटम्स असू शकतात की पेशंटला ऑक्सिजन लागायची गरज पण पडू शकते आणि लंग फायब्रोसिस सारखा आजार पण होऊ शकतो नागरिकांना मी हेच बोलणार की तुम्हाला जेव्हा पण असे सिम्टम्स असले आणि तुम्ही हे कबुतरांचे कॉन्टॅक्टमध्ये असतात तर लगेच डॉक्टरांशी भेटा की काय त्याचा किती तुम्हाला आजार झालेला आहे माहिती करायला आणि कबुतरांची थोडं डिस्टन्स ठेवा बायचान्स तुमचे बाल्कनीमध्ये कबुतर येतात तर तिथे जाळी लावायची कबुतरांना तिथे दाणं आणि पाणी नाही टाकायचं मन आणि जेव्हा पण कबुतरांचा तुम्ही विष्ट या फेदर्स साफ करायला जातात तेव्हा मास्क घालून डिस्पोजेबल ग्लव्स आणि पायामध्ये पण ग्लव्स घालून जायचे साफ करायला आणि तुम्ही असे जागे जात असाल की जिथे कबूतर असतात खूप सारे तिथे दरवेळेस एक मास्क घालून जायचं आणि घरी येऊन ते मास्क बाराचे बाहेरच टाकून मग आत यायचं